नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात शेती आणि सरकारी योजना. तर नमो शेतकरी योजनेचा हप्ता आज संक्रांतीला जमा होणार का? सविस्तर माहिती. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. आज मकर संक्रांतीच्या दिवशी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता खात्यात जमा होणार का? याबाबत शेतकऱ्यांमध्ये मोठी उत्सुकता आहे. चला तर मग संपूर्ण माहिती सविस्तरपणे जाणून घेऊया. नमो शेतकरी योजना नेमकी आहे काय? नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही महाराष्ट्र शासनाची योजना असून या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. हे पैसे तीन हप्त्यांमध्ये प्रत्येकी दोन हजार रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डी बी टी द्वारे जमा होतात. ही योजना पी एम किसान योजनेच्या जोडीला दिली जाते, त्यामुळे काही शेतकऱ्यांना एकूण बारा हजार रुपये दरवर्षी मिळतात. आतापर्यंत किती हप्ते मिळाले? पहिला हप्ता अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. दुसरा हप्ता काही टप्प्यांत जमा. आता सर्व शेतकरी पुढील प्रलंबित हप्त्याची वाट पाहत आहेत. आज संक्रांती निमित्त हप्ता जमा होणार का? शेतकरी मित्रांनो, संक्रांती, दिवाळी, गुढीपाडवा अशा सणांच्या काळात सरकारकडून हप्ते जमा होण्याची शक्यता जास्त असते, हे आपण मागील अनुभवातून पाहिले आहे. मात्र आजच्या तारखेला शासनाकडून अधिकृत जी आर किंवा स्पष्ट नोटिफिकेशन आलेले नाही. तरीही निधी मंजुरी प्रक्रियेत आहे. डी बी टी याद्या अपडेट केल्या जात आहेत. काही शेतकऱ्यांच्या खात्यात एस एम एस अलर्ट येण्यास सुरुवात झाली आहे काही ठिकाणी. म्हणून आज किंवा येत्या एक ते दोन दिवसांत हप्ता जमा होण्याची शक्यता नाकारता येत नाही, पण शंभर टक्के खात्रीची घोषणा अजून झालेली नाही. हप्ता का अडकू शकतो? खालील कारणांमुळे काही शेतकऱ्यांचा हप्ता थांबू शकतो. बँक खाते आधारशी लिंक नसणे, ई के वाय सी पूर्ण न केलेले असणे, भूधारक माहितीमध्ये चूक, पी एम किसान योजनेत अपात्र ठरणे, D B T status pending असणे. हप्ता मिळवण्यासाठी आत्ता काय करावे? शेतकरी मित्रांनो, आजच खालील गोष्टी तपासा. बँक खात्यात आधार लिंक आहे का? ई के वाय सी पूर्ण आहे का? P M Kisan status active आहे का? ग्रामसेवक तलाठी कार्यालयात नोंदणी बरोबर आहे का? हे सर्व बरोबर असेल तर हप्ता येण्यास कोणतीही अडचण येणार नाही. सरकारकडून पुढील अपडेट कधी? सूत्रांनुसार पुढील काही तासांत किंवा एक ते दोन दिवसांत शासनाकडून अधिकृत घोषणा, प्रेस नोट, जी आर येण्याची शक्यता आहे. एकाच वेळी मोठ्या संख्येने हप्ते डी बी टी द्वारे जमा होऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची सूचना, अफवांवर विश्वास ठेवू नका. फक्त अधिकृत अपडेट, जी आर किंवा बँक एस एम एस वरच विश्वास ठेवा. निष्कर्ष, आज संक्रांती निमित्त हप्ता जमा होण्याची शक्यता आहे, पण अधिकृत घोषणा अजून बाकी आहे. पात्र शेतकऱ्यांनी सर्व कागदपत्रे अपडेट ठेवावीत. अपडेट मिळताच हप्ता खात्यात जमा होऊ शकतो.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमचं मत कमेंटमध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.